नमस्कार. या व्हिडिओत आपण राग हंसध्वनी ची माहिती घेणार आहोत. हाही दाक्षिणात्य राग आहे, अत्यंत गोड आहे. बघूया. स रे नि प स प नि सा रे ग रे नि प सा सा रे ग रे प ग रे ग प ग रे नि प सा नि ग रे ग प ग प नि प ग रे रे ग रे ग सा नि प सा नि ग ग प नि प ग रे ग प ग रे सा रे ग प ग प नि प सा नि प ग रे सा रे ग प नि सा नि प ग रे ग प ग रे नि प सा. वादी रे आणि संवादी प आहे. ध हा वर्जित स्वर आहे. प सा संगती यामध्ये आहे. वारंवार रेवर येऊन आलाप संपवणे खूप मधुर वाटते. आता ह्यातील एक मध्यलय रूपक तालातील बंदिश बघूया. जा रे जा रे जा रे पथिकवा जा रे जा रे जा रे पथिकवा दे जो मोरा दे जो मोरा संत सपी हरवा जा रे जा रे जा रे पथिकवा. उनसे मिल के उनसे मिल के बरस बीते, उनसे मिल के बरस बीते, नाही भेजी खबरिया. जा जा रे जा रे पथिकवा दीजो मोरा संदेश पिहरवा जा रे जा रे जा रे पथिकवा. तेव्हा हा राग सुद्धा अत्यंत गोड आहे. आता या रागातील थोड्या ताना बघूया. सा सारे ग रे सारे ग प ग प ग रे ग रे सारे सारे ग प नि प ग रे ग प नि सा प नि सा ग रे सा नि रे सा नि प प ग प ग रे सा ग प ग प नि सा नि सा प नि सा नि प प ग प नि नि प प ग प ग प ग प ग प ग रे सा सारे सारे ग प ग प नि सा नि सा नि नि प प ग ग प प नि नि सा सा नि नि प प ग ग रे रे ग ग प प ग ग रे रे सा. अशा प्रकारे आपल्याला ताना घेता येतात. अशा रागामध्ये स्थायी वर्णाच्या ताना जास्त घेता येतात आणि उपयोगी पडतात. आ अशा प्रकारे ग ग ग प प प ग ग प प ग ग रे रे सा सा ग ग ग प प प नि नि सा सा नि नि प प ग ग प प ग ग रे रे सा. अशा प्रकारच्या ताना आपल्याला उपयोगी पडतात. एक स्वर पुन्हा पुन्हा म्हणणे म्हणजे ग ग ग प प प ग ग नि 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 प प प ग ग प प प ग ग ग सा या प्रकारच्या तानेला स्थायी वर्णाची तान म्हणतात. तेव्हा मित्रांनो, या व्हिडिओत आज इतकंच. पुढल्या व्हिडिओत आणखी एखाद्या रागाची आपण माहिती घेऊया. तोपर्यंत नमस्कार.